दहा मे दोन हजार चोवीस पासून हा कायदा अंमलात आला. दहशतवादाविरोधातली भारताची भूमिका जगभरातल्या महत्त्वाच्या देशांपर्यंत पोहोचवण्यासाठी सातही शिष्टमंडळांचे यशस्वी दौरे सुरू आहेत. खासदार शशी थरूर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं काल पनामाचे राष्ट्रपती जोस राऊल मुलिनो यांची भेट घेतली. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाविरोधात जनमत तयार करण्याच्या दृष्टीनं ही भेट महत्त्वाची होती. या शिष्टमंडळानं पनामाचे परराष्ट्रमंत्री झेवियर मार्टिनेज आर्चर यांची देखील भेट घेतली. ऑपरेशन सिंदूरमध्ये ठार झालेल्या आणि संयुक्त राष्ट्रांनी आंतरराष्ट्रीय दहशतवादी जाहीर केलेल्या दहशतवाद्यांच्या अंत्यसंस्काराला पाकिस्तानी लष्करी अधिकाऱ्यांची उपस्थिती असलेली छायाचित्र दाखवली. यावेळी पनामाच्या परराष्ट्रमंत्र्यांनी दहशतवादाच्या विरोधात पनामा भारताच्या पाठीशी असल्याची ग्वाही दिली. खासदार संजय कुमार झा यांच्या नेतृत्वाखालील सर्वपक्षीय शिष्टमंडळानं इंडोनेशियाचे परराष्ट्र व्यवहार उपमंत्री आरिफ हवास ओग्रोसेनो यांची भेट घेतली. पहलगाम हल्ल्याबद्दलची माहितीही त्यांना दिली. यावेळी इंडोनेशिया सरकारने देखील या हल्ल्याचा निषेध करत भारताच्या दहशतवाद विरोधी भूमिकेला पाठिंबा दिला. यावेळी झा यांनी जकार्ता इथे इंडोनेशियामधल्या विचारवंतांची देखील भेट घेतली. भारतावर दहशतवादी हल्ले करण्याबरोबरच पाकिस्तानकडून अण्वस्त्र हल्ले करण्याची भीती दाखवली जात असल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं आणि या लढाईत विचारवंत समुदायाच्या पाठिंब्याची मागणी केली. इंडोनेशियानं भारताला सकारात्मक प्रतिसाद दिला असल्याची माहिती झा यांनी वार्ताहरांना दिली आहे. विकसित कृषी संकल्प अभियान या देशव्यापी